नमस्कार मंडळी, सध्या आपण आहोत हॉटेल रानमळा येथे. या ठिकाणी आता आपण नॉनव्हेज खाणार आहोत. तर एक चिकन थाळी आणि एक मच्छी थाळी घेतलेली आहे. तर बघूया चव कशी आहे. हॉटेल रानमळा. तर मंडळी, ही आहे चिकन थाळी, हॉटेल रानमळा. तर मंडळी, नवीनच हॉटेल आहे, तर पाहू शकता एकदम जबरदस्त आहे. ही चिकन थाळीमध्ये आपण पाहू शकता, ही मच्छी थाळी आहे. मच्छी थाळीमध्ये 3 पीस दिलेले आहेत आणि गावरान बाजरीची भाकर आहे. अगदी चांगली भाकर आहे, म्हणजे पातळ आणि कडक भाकर आहे. आणि ही करी आहे, मच्छी करी. तर चला आता टेस्ट करून पाहूया. गावरान रस्सा आहे. मस्त आहे, एकदम सुपर. कसे वाटले?
एक नंबर, छान.
मंडळी, ढाब्यावरचं जेवण हे अगदी गावरान असतं. जर आपण मोठ्या हॉटेलमध्ये गेला तर त्याची चव आणि जे काय शेतामध्ये जे ढाबे असतात त्याची चव ही फार वेगळी असते. कारण ही अगदी चुलीवरची भाकर केलेली आहे. चुलीवर बनवलेली भाकर आणि चुलीवरच बनवलेला चिकन रस्सा खाण्यात एक वेगळीच मजा असते. मंडळी, हे जे काय हॉटेल आहे ते कुर्डवाडी करमाळा रोडवरती, गावाचं नाव आहे बारलोणी. तर जर आपण या रूटला असाल तर जरूर या हॉटेलवर या. अगदी नवीनच आहे, कन्स्ट्रक्शन वगैरे नवीन असल्यामुळं क्वालिटीमध्ये एकदम मस्त आहे. तर गावठी जेवण आहे, अगदी सुंदर कडक. तर या रूटला असाल तर जरूर भेट द्या. काही वेळाने आपण हॉटेल मालकाशीही बोलूया. मंडळी, अस्सल गावरान रस्सा आहे, चिकन मसाला बी एकदम सुपर आहे आणि मच्छी फ्राय तर बोलूच नका. तर मंडळी, आपण सध्या रानमळा हॉटेलचे मालक त्यांच्याबरोबर आहोत. तर मंडळी, तुम्ही पाहिलंच असेल की सुंदर असं गावरान जेवण मिळतं आहे. हॉटेल रानमळा या नावाने यांचे व्हेज नॉनव्हेज हॉटेल आहे. सध्या न्यू ओपनिंग आहे. क्वालिटी एकदम सुंदर आहे, जसं की आपण व्हिडिओमध्ये पाहत आहात. आणि जे काय गावरान बाजरीची भाकर असते अगदी कडक, ते सुद्धा चुलीवर बनवलेली मिळते आहे. त्यामुळं जरूर आपण या ठिकाणी या रूटला असाल, कुर्डवाडी करमाळा रोड या रूटने जात असाल तर जरूर या हॉटेलला भेट द्या. सर, आपलं नाव काय म्हणालात?
यश बाळासाहेब धपाटे.
यश बाळासाहेब धपाटे. कधीपासून कधी केले सुरू?
गपाटे.
गपाटे, सॉरी सॉरी, गपाटे. कधी सुरुवात कधी केली हॉटेलची आपलं?
जस्ट महिना झाला.
एक महिना झाला. कसा आहे ग्राहकांचा प्रतिसाद?
चांगला आहे.
तुम्ही तर मला सांगा, तुमच्याकडे कोणकोणत्या थाळी मिळतात आणि त्याचे रेट काय आहेत?
व्हेज नॉन व्हेज दोन्ही भेटते.
बरं, नॉनव्हेजमध्ये कोणते कोणते आहे?
मच्छी थाळी, चिकन थाळी, मटन थाळी.
मच्छी थाळीमध्ये कितीला बसते मच्छी थाळी?
मच्छी थाळी 150 रुपये.
आणि मटन थाळी?
200 रुपये.
200 रुपये. ओके. त्या मच्छी थाळी, सॉरी, मच्छी थाळीमध्ये आपल्याला किती पीस येतात?
3 पीस येतात.
3 पीस. आणि बाजरीची भाकरी किती?
2 बाजरीच्या भाकरी, परत 3 पीस मच्छीचे, रस्सा वाटी.
रस्सा वाटी. ओके. आणि चिकनमध्ये?
चिकनमध्ये 1 प्लेट चिकन आणि भाकरी 2.
ओके. तर सध्या मी आपल्या हॉटेलमध्ये जेवण केलेलं आहे. क्वालिटी एकदम उत्तम प्रतीची आहे. असे कोणते मसाले वापरता की एवढे म्हणजे चव छान आहे?
बरीगोडा मसाला.
हां. कोण आहेत तुमचे कुक? कोण आहेत? वस्ताद आहेत. अरे वा, ठीक आहे. या पुढे जरा. काय सांगाल, क्वालिटी एकदम सुंदर ठेवली आपण. असे चांगले मसाले वापरताय.
चांगले
ते तेलकटही कमी ठेवलेलं आहे, त्यामुळं खाण्याला एकदम मस्त वाटत आहे खाताना, म्हणजे असं काय गळा पकडेल असं काय वाटत नाही.
जेमिनी तेल आहे.
जेमिनी तेल वापरताय. ओके ओके, ठीक आहे. <clears throat> तरी आपण खूप आहात म्हणायचे हॉटेलचे. काका, अतिशय सुंदर जेवण आपण बनवलं होतं. आम्ही आत्ताच जेवण केलं. मच्छी थाळी खाल्ली, एक चिकन थाळी खाल्ली. तर आम्ही 2 थाळी का घेतले की आम्हाला खास चव पाहायची होती की एका म्हणजे चव दोन्ही थाळ्यांची कशी आहे, त्यासाठी आम्ही वेगवेगळी घेतली. हां, नमस्कार. कसं आहे जेवण हॉटेलमध्ये?
मी आता सध्या बारलोणी ते करमाळा रोडवर किंवा कुर्डवाडी ते करमाळा रोडवर पहिला स्टॉप रानमाळा येथे हॉटेलमध्ये जेवण करत आहे. जेवण अप्रतिम क्वालिटीचं आहे आणि मी ही माझं हे परमनंट हॉटेल आहे. मी कधीही आलो तरी ह्याच हॉटेलवर जेव्हा येतो, एकदम क्वालिटी अप्रतिम येत आहे ह्या हॉटेलमध्ये. आणि आपल्या म्हणजे कसं आपल्या बजेटमध्ये बसणारं हॉटेल आहे. थोडाफार जेवायला बाहेर जायचं म्हणल्यावर खिशाचा विचार करावा लागतो.
अगदी.
पण त्या खिशाचा विचार केल्यानंतर ह्या आपल्या म्हणजे परवडेबल, सर्वसामान्य लोकांना परवडेबल हॉटेल आहे. आणि ह्या इथं कमीत कमी पैशात एकदम बेस्ट क्वालिटी मिळते.
नमस्कार. कसं आहे, कसं जेवण?
एक नंबर जेवण आहे.
बर.
आमच्या गावात 3 हॉटेल आहेत.
हां हां.
सगळ्यात एक नंबर हॉटेल रानमाळा हॉटेल. इथं एक नंबर जेवण, क्वालिटी आणि जसं जेवण पाहिजे तसं आपल्याला भेटतंय.
ओके.
हां, बजेटमध्ये सगळ्यात एक नंबर जेवण इथं भेटेल.
बजेटमध्ये आहे.
आणि रानमाळा हॉटेलला अवश्य एक तुम्ही बी भेट द्या. मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही बी भेट द्या.
हो.
Okay, thank you.